क्राईस्ट चर्चच्या वतीने आज क्रिसमसच्या निमित्ताने काय काय कार्यक्रम आयोजित केले? सकाळपासून काय काय केलं?
Christ Church C N I छावणी छत्रपती संभाजीनगर हे चर्च अतिशय जुने, दीडशे वर्ष आज ह्या म्हणजे चर्चला होत आहेत आणि ह्या चर्चमध्ये आज मराठवाडा धर्मप्रांताचे माननीय बिशप पाटोळे साहेब हे आज त्यांनी भक्तीचा संदेश दिलेला आहे आणि त्यांना इथले प्रिस्ट इन्चार्ज सेवानिवृत्त बिशप कसाब साहेब व सहप्रिस्ट एस वाय घुले साहेब यांनी आज ह्या कार्यक्रमाची म्हणजे भक्ती घेतलेली आहे. रात्री ही सुंदर असा प्रभू जन्मोत्सवाचा कार्यक्रम झालेला आहे. रात्री ते दीड वाजेपर्यंत प्रार्थना आणि चालू होते. आजही सकाळपासून प्रार्थना आणि धार्मिक विधी या चर्चमध्ये चालू आहेत. हजारो भाविकांनी आता पावेतो इथे चर्चमध्ये येऊन प्रार्थनेला हजर राहिलेले आहेत, धार्मिक विधीमध्ये सहभागी झालेले आहेत. मी प्रथम सर्व म्हणजे आमच्या छत्रपती संभाजीवासियांना ख्रिस्त जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. ह्या वर्षी आपण दोन हजार चोवीस वर्ष संपलेले आहे आणि दोन हजार पंचवीस या वर्षी आपण म्हणजे पदार्पण करीत आहोत. ह्यामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताने जो मानवजातीला दया, क्षमा आणि शांतीचा संदेश दिलेला आहे, तसेच शेजाऱ्यावर एकमेकावर प्रीती करण्याचा जो संदेश दिलेला आहे तो संदेश आणि त्यांचे अनुकरण करण्यासाठी आम्ही म्हणजे विशेषतः आवाहन करतो आणि ह्या देशात शांतता राहो अशी मी आवाहन करतो.
सर, धार्मिक कार्यक्रम म्हटलं का कोणत्याही नेत्याला निमंत्रणाची गरज नसते. तुम्ही निमंत्रण दिलं किंवा नाही याचा काही संबंध नाही, परंतु आज सकाळपासून कोणी राजकीय नेते येऊन गेले.
राजकीय नेत्यांची आम्हाला शुभेच्छा आलेल्या आहेत आणि विशेषतः ते आता बिझी आहेत आणि हा आमचा कार्यक्रम आठवडाभरात चालूच असतो आणि जशी संधी मिळेल त्यांच्या का सवडीनुसार ते नक्कीच भेट देतात.
या निमित्ताने शहरवासी आणि भक्तगणांना काय आवाहन करणार?
आम्ही एवढंच त्यांना आवाहन करू इच्छितो की आपलं औरंग छत्रपती संभाजीनगर हे अतिशय शांतताप्रिय असं शहर आहे. आपण सर्वांनी एकत्र, सर्व समाजाने एकत्र गुण्यागोविंदाने राहून जो परमेश्वराने दया, क्षमा, शांतीचा संदेश दिलेला आहे त्याचं अनुकरण करून सर्वांनी राहावं आणि शांतता ठेवावी अशी मी आवाहन करतो.
ह्या वर्षी एकतीस तारखेपर्यंत आणि जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये दोन हजार सहा तारखेपर्यंत सर्व भरगच्च असे कार्यक्रम, धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम असतात. विशेषतः नवीन वर्षाला भक्ती आणि सर्व लहान थोर आबाळांची म्हणजे विविध स्पर्धासुद्धा घेतल्या जातात. नाट महिला मंडळातर्फे, तरुण संघातर्फे, संडे स्कूलतर्फे अच्छा नाटिका वगैरे याचा कार्यक्रम असतो आणि परमेश्वराची सुवार्ता कशी गाजवता येईल याकडे विशेषतः लक्ष देऊन त्याप्रमाणे कार्यक्रम आखले जातात. तरी सर्व भाविकांनी या कार्यक्रमाचा सुद्धा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि यामध्ये ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केलेले आहे, आमची पास्टोरेट कमिटी आहे, मराठवाडा डायसेस आहे, यांनी आणि सर्व म्हणजे इतर आमचे जे हे आहेत म्हणजे इच्छुक आणि म्हणजे कर्मचारी, त्या सर्वांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आणि हा नाताळ सण हजारोच्या संख्येने उपस्थित राहणारे सर्व भाविकांना शांततेत आणि सुव्यवस्थेत राखण्यासाठी त्यांनी अतिशय मेहनत घेतलेली आहे. त्या सर्वांचाही त्यांनाही मी धन्यवाद देतो.
आपलं नाव सर?
मी जेम्स आंबेडगे, सचिव, ख्राईस्ट चर्च छावणी, छत्रपती संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.